जमिनीच्या वादातून चक्क सख्ख्या भावाकडून बहिणीच्या नवऱ्यावर खुनी हल्ला. माहेरच्या जमिनीत हिस्सा ठेवल्याच्या रागातून झालेल्या सख्ख्या भावांकडून विळ्याने वार करून चक्क सख्ख्या बहिणीच्या नवऱ्याला जीवे मारण्याची घटना जनवाड तालुका चिक्कोडी इथे शनिवारी सकाळी सुमारे साडेदहा वाजण्याच्या सुमारास घडली. हल्ल्यात सिद्धा पुजारी वयवर्ष अठ्ठेचाळीस याचा कान तुटून तो गंभीर जखमी झालाय. त्यास पुढील उपचारासाठी हुबळी येथील सरस्वती दवाखान्यात हलवले असल्याचं सांगण्यात येत आहे. या वादात सिद्धाचे मेहुणे शिवाप्पा निंगागोळ वयवर्ष चाळीस व शंकर निंगागोळ वयवर्ष पंचेचाळीस राहणार हिरेकुडी हे दोघेही गंभीर जखमी असून त्यांना जवळील चिक्कोडी येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की सिद्धा पुजारी हे जनवाड इथे शेती काम करतात. हिरेकुडी येथील लक्कव्वा निंगागोळ यांच्याशी त्यांचा विवाह झालाय. लक्कव्वा यांचे वडील वारल्यानंतर लक्कव्वा यांनी आपल्या माहेरच्या जमिनीत आपल्याला हिस्सा हवा याबाबत कोर्टात दावा केला होता. त्यामुळे भाऊ बहिणीमध्ये वारंवार खटके उडत होते. या वादाचे परिणाम इतके विकोपाला पोहोचले की हिरेकुडीच्या भावांनी आज जनवाड येथील बहिणीच्या घरी जाऊन शिवाप्पा निंगागोळ हा रागाच्या भरात आपल्या बहिणीच्या नवऱ्याला म्हणजे सिद्धा पुजारी यास कानावर कोयत्याने वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. यात सिद्धा डावा कान पूर्णतः तुटून खाली पडला. दरम्यान मदतीसाठी आरडाओरड करत असताना पुन्हा शिवाप्पाने सिद्धास पाठलाग करून मारण्याचा प्रयत्न केला. दरम्यान त्याला वाचवण्यासाठी सिद्धा यांचा मुलगा महाळू आला असता मेहुणा, मामा आणि भाच्याच्या झालेल्या झटापटीत शिवाप्पा निंगागोळ याला पाठीवर खुनी हल्ला होऊन व शंकर निंगागोळ यांच्या पोटावर विळ्याने वार होऊन दोघे भाऊही गंभीर जखमी झाले. घटनेदरम्यान पुजारी कुटुंबियांच्या आरडाओरडण्याने घटनास्थळी आजूबाजूच्या नागरिकांनी मोठ्या संख्येने धाव घेऊन पोलिसांना संपर्क केल्यास पोलिसांनी जखमींना खाजगी वाहनासह तातडीने रुग्णवाहिकेच्या साहाय्याने चिक्कोडी बेळगाव येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. पुढे सिद्धा यांची प्रकृती चिंताजनक वाटल्याने त्यास हुबळी येथील सरकारी दवाखान्यात उपचारासाठी हलवण्यात आले असल्याचे सांगण्यात येत आहे. या घटनेची नोंद रात्री उशिरापर्यंत सदलगा पोलीस ठाण्यात झाली नसून अधिक तपास मात्र पोलीस उपनिरीक्षक शिवकुमार बिरादर व सहाय्यक पोलीस जमादार सह सदलगा पोलीस पथक करत आहे. बहीण भावाच्या नात्यात जमिनीच्या वादाने ठिणगी पडून पेटलेल्या जीवघेण्या घटनेने चक्क मानवजातीला काळिंबा फासणारी गोष्ट घडल्याने जनवाडसह परिसरात भीतीचं वातावरण पसरत असल्याचंही दिसत आहे.